हा सुमितला पाहिजेत बघ 8 नंबर.
ताईंचं चाललंय सुमितला कोल्हापुरी घ्यायची म्हणून.
तरी निघत नाही, तरी पण एक तास लागतो.
अरे ऐकून घे, गड्याला तरी जरा आरामी भेटत, बाहेरून आलं ड्युटी करून जरा रिमोट
हा.
हा बरोबर.
घेतो बसतो. बाईला आहे ना बाहेरून जरी आलं तर खोचा घेऊन का कोण किचन वाट्याकडे जायलाच लागतं.
Yes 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 yes.
हा मग मी आहे.
Hi hello नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता बऱ्यापैकी कामं वगैरे आवरलेली आहेत आणि दुपारची वेळ आहे, तर थोडंसं ऊन खाली होऊ दिलं, गप्पा मारल्या बऱ्याचशा जेवण झाल्यानंतर आणि सगळं क्लीन पण केलं आता. तर आता कोल्हापूरला आल्यात दोन्ही नंदुबाई, तर दोघींना पण देवीचं दर्शन घडवायचं. या अगोदर गिरजाताई आल्या होत्या, पण मई पहिल्यांदाच आल्यात. सो त्यांना आता मंदिराकडे घेऊन जातो आणि हे पण आता बऱ्यापैकी रिकवर झालेत. सो मी दाखवते तुम्हाला, हे बघा संध्यानी माझा ड्रेस वेअर केलेला आहे.
नाही नाही, संध्याला इथले देतो, संध्या चल.
माझा ड्रेस आहे, खरंच माझा ड्रेस आहे, खोटं वाटायला माझा आहे की नाही?
हा
आणि स्ट्रेचेबल असल्याचा फायदा. आणि इकडे बघा मई, मई मई पण छान वाटायला.
मस्त धमाल मज्जा चालू आहे.
गोड वाटायली.
आणि इकडे ताई
ताईला पण किती छान पदर घेतला.
वेगळं जरा. हा ती पदरच घेते खेड्यातल्या माणसाला.
आणि इकडे हा तुमचा लाडका श्री आणि इकडे श्रीची ही आजी.
श्री आजी
आजी
आजीला चेंज कर म्हणलं तर आजी करत नाही आणि मंदिरात यायला तिला चल म्हणलं तर ती म्हणते
नाही ग, पाय दुखते ग माझं.
पाय
त्रास होतोय नको म्हणून मग आई घरीच थांबते.
मी बसते घरी, त्याला सुद्धा राहू दे घरी खरं तर.
त्यांना दर्शन तो थांबणारच नाही.
ती नाही थांबायचा, नुसता कडकड करून घेईल.
हा तर दर्शन करून येत होत आम्ही.
घेऊन या. हो ग माहिती या.
आणि या इकडं
चला तर ताई मी आले, त्यामुळे ना कोल्हापुरात देवीचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे.
काय म्हणतात
तिचे आशीर्वाद असल्यानंतर काही कमी पडत नाही माणसाला. आणि योगायोगानं मी पण फर्स्ट टाइम आले, त्यामुळे तिला दर्शन घडवणं खूप गरजेचं आहे ताईला दोघीला पण. तर चला आम्ही दर्शन घेतो आणि मग तिथून पुढे ना वर्ष तुम्हाला शेअर करेल नेमकं काय असणार आहे, काय काय आहे ते सगळ्या गोष्टी. चला स्टेट ट्यून, निघतो आता आम्ही.
कुठल्या अँगलनी?
तरी निघत नाही, तरी पण एक तास लागतो.
अरे ऐकून घे, गड्याला तरी जरा आरामी भेटत, बाहेरून आलं ड्युटी करून जरा रिमोट
हा.
हा बरोबर.
घेतो बसतो. बाईला आहे ना बाहेरून जरी आलं तर खोचा घेऊन का कोण किचन वाट्याकडे जायलाच लागतं.
Yes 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 yes.
हा मग मी आहे करते आता, आम्ही दोघी आहे इकडं.
चल चला आता निघू आपण. बसणार आहे.
श्री आमच्या गाडीवर बसतोय.
ओके आता मई, संध्या आणि श्री आलेत आणि आम्ही निघतो.
मग
मी सांगतो रस्ता मग.
आलोय आम्ही आता इथे mahadwar roadच्या थोडंसं अलीकडे, इथं पार्किंगला वगैरे हे केलंय आणि आता आम्ही निघतोय देवीच्या दर्शनाला. ह्या दोघी अगोदर आलेले आहेत, ताई आणि संध्या. एक वर्षापूर्वी आपले 50K सबस्क्रायबर झाले होते आणि आता आपले 200K होत आले.
हो.
आता आम्ही पण आलात, तर मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊया. छान दिसायला ना हे म्हणायले होते, दोघींना पण साड्या छान वाटायला.
हा का? जरा वेगळा कलर, सकाळी हिरवा, दुपारी पिवळा, आता संध्याकाळी म्हणलं वेगळं.
हा <laughs> तुम्ही राहायला पाहिजे खरं तर, असं लगेच पळपळ चाललंय.
आली ताई आली म्हणून तर मी आले भेटायला इकडं.
होय.
ताई आली म्हणून तरी एक दिवस सुट्टी घेऊन आपलं चला, बरोबर आहे ना? तसं आहे.
चला आता मंदिराच्या तिथं गेलास कंटिन्यू करू आपण. जसं तुळशी बाग आहे ना तसे टाईप आपलं mahadwar road, चीप मार्केट एकदम.
हा हा, तुळशी बागच वाटतो,
पुढे पुढे गर्दी खूप जास्त असते.
तुळशी बागच.
रेग्युलर आपण हे घालतोय की वन पीस असतील किंवा असे मटेरियल.
चला चला मध्ये.
गजरा वगैरे घ्यायचा आहे कोणी? सगळं 20. ताई लावतात का? ताई लावतात का विचारा आधी. अरे देवीच्या इथं आले गजरा नाही लावायचा म्हणजे काय बोलायची गोष्ट आहे का?
मला आवडतो, मला गजरा आवडतो.
<laughs> हा. हा.
का नाही घेतला तुम्ही? आवडत नाही सध्या तुम्हाला?
चला कडकड्याने चला पुढं बघू.
तर आता ना आपण मंदिराच्या इथे आलोय. खरं आतमध्ये अलाउड नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा.
वरच्या शिखराचं दर्शन घ्या, म्हणजे खऱ्या अर्थाने देवीचं दर्शन झाल्यासारखंच आहे.
हा. हम्म.
तर आपण मध्ये आता यांना घेऊन जाऊ, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही.
हो.
हा पालखी
हम्म. हम्म.
कसं वाटलं? होय, दर्शन घेऊन कसं वाटलं? कसं वाटलं दर्शन?
दर्शन खूप छान वाटलं माहितीये का, गर्दी पण नाही आणि चांगलं दर्शन झालं.
<laughs> हा ना, नाहीतर आहे ना खूप गर्दी असते बऱ्याच वेळा.
आम्ही आता थोडस बसलो कारण देवीला याच्यातून तसं जायचं.
हा हा, चला ये.
तिकीट काढायला 2 तास लागले.
हो
ट्रिप आलेला असता ना
हो, सुट्ट्या होत्या का त्यावेळेस? कशाच तरी क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या, त्यामुळं खूप खूप गर्दी होती.
खूप वेळ लागतो.
पण छान दर्शन झालं.
उन्हाळ्याची ही जाणवायली. दर्शन झालंय त्यानंतर आता थोडा वेळ बसलो, काही फोटोज क्लिक केलेत मस्त मस्त.
हा
आता निघतो, खरेदी करायची आहे थोडीशी. काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे समजेलच.
हो, चला.
चला
तर आता छान दर्शन झालंय. आता महिलां ताईला हा प्रसाद घेतला देवीचा. चला निघूया. ताई प्रसाद आहे ओके. हा देवीचा.
वगैरे झालंय आमचं. आता mahadwar road ची ऍक्च्युअल गर्दी सुरू झाली. आता चला खरेदी करायची आपल्याला थोडीशी, काय ते पुढे मी सांगेन.
तुमचे व्हिडिओ बघते मी.
हो
त्या ऋतिका त्या आहेत ना, त्या माझ्या नंदुबाई.
हो का? अरे वा वा.
तेव्हा आम्ही त्यांच्या घरी वास्तुशांतीला आलेलो, त्याच्यावर परत काय आलो नाही.
होय.
लांब आहे ना खूप ते.
अच्छा. हा हा
छान असं. तरी कुठे आहे मग?
हा. श्री यांच्याकडे आहे तिथे पुढे.
दादांची तब्येत बरी आहे?
हा होय, आता कमी झालंय. नंदुबाई वगैरे आहे. हा हा, पाहायला आलाय त्यांना, मग त्यामुळे म्हटलं मंदिरात दर्शन वगैरे करावं.
पुण्याला राहतात.
छान वाटलं भेटून. हा, चप्पल आहेत, शूज आहेत. तुमच्या तुळशी बागेसारखं है ना?
मग दुसरी तुळशी.
फील येतो ना तसंच. आमच्या कोल्हापूरची तुळशी बाग आहे.
हे ना सुमितला, हा सुमितला पाहिजेत बघ.
तुम्ही होय
8 नंबर.
ताईंचं चाललंय सुमितला कोल्हापुरी घ्यायची म्हणून.
लय दिवस झाले नादावली बाबा, चप्पल काय नाही.
किती नंबर?
बादशाला पाहिजे.
आता 10वीला आहे.
10वीला
किती नंबर आहे?
8 नंबर,
8 नंबर आहे बघ तुझा.
8 नंबर आहे.
कितीला आहे सगळं ते?
काय पाणीपुरी वगैरे खायची?
250.
मात्र काढ.
हा, आपे पाणीपुरी काय? संध्या, काय खायचंय? थोडस लाईट लाईट.
एवढं जेवण झालंय की बापरे बाप.
कढई बिडाचंच आहे ते सगळं. आप्पे पात्र बीड बीड धातू आहे,
आपे बनवायचं भीड म्हणजे धातूच आहे ती.
म्हणजे लोखंडापेक्षा पण लवकर तापतंय. माझा तवा तसलाच आहे. तसं आता ना आम्ही खरेदी करतोय नंदुबाई सोबत.
नाही, मग कापशी घ्या आता. बाहेरचं काही संबंधच नाही.
बघितले बघितले, आवडले का? कोणतेही 100ला आहेत का वेगवेगळे रेट आहेत? होय होय.
लय भारी आहे ते.
कुणा कुणाला घ्यायचे?
तुम्ही रेट विचारले बरोबर ना?
आप्पाला आणि सुमितला.
मग तुम्हाला म्हणून दिलो.
हो,
लक्षात आलं? तुम्ही सातपुतेचं नाव घेतलं आणि डिपार्टमेंटला
होय.
ते त्याचा भाऊ आहे ना माझ्यासोबत आहे.
तुमच्या असू दे, काय विषय.
कलर दुसरा पाहिजे का?
ऐका ऐका, मला बोलू द्या, यांना पण समजत. जो पहिला कोल्हापुरी कलर वापरा. घामानी काळी झाली, चॉकलेटी करा, काळा करा, प्रॉब्लेम.
दुसरा कलर कुठला बी देता येते याला.
सांबाराला 10-12 रुपये दिले की व्यवस्थित पहिला घाम लागू द्या, पॉलिश व्यवस्थित बसते.
कलर
काळी केलेली घेऊ नका, मग काळी कुठं दिसणार?
तरी पण त्यांना कलर दाखवा तरी,
त्यांना दुसरा
चॉकलेटी घ्या, चॉकलेटी.
दाखवा तरी.
दावा कलर हेच घेऊ का?
येते येते त्याला, येते ते 8च नंबर.
हे चॉकलेटी
अशा पण नाही का दोन पण मध्ये?
आहे की
दाखवा.
अरे असंच कलर घे ना.
मग बघ बाबा.
बघ तुमच्या हिशोबाने. हे बघ, हे असं
ओरिजिनल
बाबा, ही
हे असं दोन.
कलर घ्या.
हा,
ओरिजिनल ते ओरिजिनल.
अशामध्ये घ्यायचे.
दुसरा कलर घ्या असं मग एकच पडणार ना,
तुमच्या लक्षात नाही आलं.
हा,
एकच हिरा रे.
नाही नाही, पोरांना दोन दे चांगले दिसते. असे दोन द्या, हे सेम साईज आहे.
हे घ्या की जरी बॉर्डर काढले की चालेल.
हे पॅक करून द्या.
तस नाही नाही, इकडे द्या.
हे 7 आहे, 8 आठच आहे. दोन्ही पण 8च आहे. ही येईल का आपाला का नाही?
येईल येईल.
येईल ना? हे आपाला येईल का?
एक मिनिट बघू. एक मिनिट बाबा.
कोल्हापुरी.